भंडारा जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भंडारा जिल्ह्यातील 5 गड किल्ल्यांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड किल्ले, कोट, गडी, सराईंची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन हे चॅनलला सबस्क्राईब करा. अंबागड, अंबागड तालुका तुमसर. चांदपूर किल्ला, चांदपूर तालुका तुमसर. पवनी किल्ला, तालुका पवनी. सहानगड किंवा सानगडी किल्ला, सानगडी तालुका साकोली. भंडारा किल्ला, तालुका भंडारा. सध्या येथे भंडारा जिल्ह्याचे कारागृह आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.